तुम्हाला किती इज्जत आहे त्याच्यात तुमची जात कळती. जुना शब्द आहे खानदान. काय शब्द आहे? तुम्ही खाता काय, दान देता काय, याच्यावर तुमची खानदान अवलंबून आहे. आपल्या घरातल्या भाजीला तेल नसलं तरी चालतंय, पण आपल्या घराला इज्जत असली पाहिजे. आपला बाप गल्लीतून चालताना वरी मान करून गेला पाहिजे, खाली मान घालून नाही. ही आपली संपत्ती आहे. काय आपली संपत्ती आहे म्हणून खानदान म्हणतेत. खानदान खाता काय, दान देता काय, याच्यावर खानदान अवलंबून आहे. आता खातं नाहीत नीट, धडंदान देत नाहीत. आपला भाग जरासा बरा आहे. बरा म्हणण्यापेक्षा भाविक लोक आहेत आपले. मराठवाडा, हिंगोली, परभणी, <laughs> नांदेड भाविक लोक आहेत. काय काय भागामध्ये आता आमचे Maharaj मंडळी भरपूर फिरतात. खाऊ घालीत नाहीत असं नाही, खाऊ घालतात पण टोचून लय बोलवतात. मला एक जणानं घरी जेवायला नेलं आणि बायकोला मला, ए वाढ चपाती महाराजाला, वाढ वाढ, त्याला पुन्हा भेटत नसताय. हलकट समजायला लागला कामाला तो. जेवण झालं मला म्हणलं झालं का जेवण? म्हणलं हो. म्हणलं कस काय? म्हणलं नंबर एक. <laughs> घरी हेच खातात का? म्हणलं का गांजरे गवत खातात का? लय नमुने. शहरामध्ये गेले होतो लय. आम्ही कधी कधी जातो मुंबई, पुणे, तिकडं बंगल्यात एंट्री केल्याबरोबर बायका मंजूळ स्वरात विचारतात, Maharaj तुम्ही आलात ना? म्हणलं डोळ्यात माती पडली का? आलो तर आज दिसायलो ना. बरं बरं, कुठून आलात Maharaj? म्हणलं परभणी. फार लांब असेल. म्हणलं उद्या जवळ आणतो, माझ्या बापाच्या हातात आहे. बरं बरं Maharaj तुम्ही कीर्तन वगैरे करता का? म्हणलं नाही, ऊस घेतलेत खुरपायला. काय धंदा आता दुसरा. बरं जेवण वगैरे करता? म्हणलं हो. काय खाता जेवणात? म्हणलं गौऱ्या. काय खात असते? म्हणलं हाबरेटीचा कडबा, ज्वारीचा कडबा, उरलो सुरलो तर सरमाड सुद्धा हणणार ढिल्ला पडणार नाही. आणखीन काय घेणार? म्हणलं डोसक्यात दगड घालून घेणार. बाई स्वयंपाक करू लागली किचन वाट्या, पायात चपला घालून. म्हणलं घाल दे आता काय अडला हरिण गाढवाचे. जेवायला वाढायला आली तरी तिच्या पायात चप्पल होती. म्हणलं बाई <laughs> तुमच्या पायात चप्पल आहे. Maharaj ती वाढायचीच आहे. म्हणलं वाढायची? अशा कितीक चपला आहेत, पण ती वाढायची वेगळी, आंघोळीची वेगळी, बाजाराला जायची वेगळी, फिरायला जायची वेगळी. मला हाणायची आहे काय एखादी? आणि एकदा हान एकदा आम्हाला तू. आणि माणसं म्हणते सुशिक्षित झाले, याला सुशिक्षित म्हणते. परमार्थामध्ये सुशिक्षित त्याला म्हणतात, तेथ वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेविती. धर्म आचरण करतो तो सुशिक्षित आहे. विठाला विठाला.
म्हणून इथं कोण्या जातीचा असो, कोण्या पंथाचा असो, तो श्रीमंत आहे का गरीब आहे, इथं नाही संबंध. कबीर मोमीन लतीब मुसलमान आणि शेना नावी जान विष्णुदास.
वर्ण अभिमान विसरली याती, वर्ण अभिमान विसरली याती,
वर्ण अभिमान
वर्ण अभिमान विसरली याती, अभिमान विसरली याती, वर्ण अभिमान विसरली याती, वर्ण अभिमान विसरली याती, वर्ण अभिमान विसरली याती. एक एका लोटांगणी राती, एक एक लोटांगणी राती, निर्मळ चित्ते झाले नवनीत, निर्मळ चित्ते झाली नवनीत, पाशा पाझर सुटती रे, खेळ मांडियेला वाळवंटी गाई, खेळ मांडियेला वाळवंटी गाई, नाचती वैष्णव भाई रे, नाचती वैष्णव भाई रे.
वर्ण अभिमान हा
विसरली याती,
विसरली याती, एक एका लोटांगणी जाती. दुसरे एक प्रमाण आहे वर्ण अभिमान कोण झाले पावन. ज्याला वर्णाचा अभिमान आहे, सांगा म्हणले Maharaj कोण झाला पावन. आ, म्हणून मुद्दा हा आहे की परमार्थात जातीचा संबंध नाही. विठाला विठाला. आ, म्हणून Maharaj म्हणले गड्या शरण जायचं तर देवाला जा. अ, कारण देवाचा स्वभाव आहे जो मज होय अनन्य शरण, त्याचे निवारी मी जन्म मरण, या लागी शरणागता शरण मीची एकू. म्हणून भक्त त्याला म्हणायचं गड्या, कोणाला म्हणायचं? ज्याची निष्ठा देवावर आहे त्याला म्हणायचं भक्त.
निष्ठा निष्ठावंत भाव भक्ताचो देव, निष्ठावंत भाव भक्ताचा देव,
हा हा
निष्ठावंत भाव भक्ताचा तो धर्म, निष्ठावंत भाव भक्ताचा तो धर्म,
निष्ठावंत भाव भक्ताचा धर्म, निष्ठावंत भाव भक्ताचा धर्म, निष्ठावंत भाव भक्ताचा धर्म, निष्ठावंत भाव भक्ताचा धर्म,
निष्ठावंत भाव भक्ताचा तो धर्म, निष्ठावंत भाव भक्ताचा तो धर्म, निष्ठावंत भाव भक्ताचा तो धर्म, निष्ठावंत भाव भक्ताचा तो धर्म,
निष्ठावंत भाव भक्ताचा धर्म, निष्ठावंत भाव भक्ताचा धर्म, निष्ठावंत भाव भक्ताचा धर्म, निष्ठावंत भाव भक्ताचा धर्म.
निदान चुकू नये, निदान चुकू नये,
चुकू नये,
चुकू चुकू नये,
निष्ठावंत
निष्ठावंत
विठ्ठल विश्वास,
हो, निष्ठावंत भाव भक्तांचा स्वधर्म, निर्धार हे वर्म चुकू नये. आपली निष्ठा कधी ढळली नाही पाहिजे देवावरची. पण सध्याच्या काळामध्ये आपली निष्ठा नाही, निष्ठा निष्ठी <laughs> पण निष्ठा नाही. सध्याच्या काळातला जर सर्वे केला तर बघा तुम्ही, माणसं हुशार माणूस कोणाला म्हणते? कोणाला? ज्याला दुसऱ्याला चांगलं फसवता येईल त्याला लोक म्हणतात काय हुशार माणूस होते. हुशार नाही, नालायक आहे ते. त्याला वाटत असल मी दुसऱ्याला फसवायलो, अरे दुसरा फसणं तू स्वतः फसायलास, कारण पापाचा धोंडा तू तुझ्या स्वतःच्या पायावर मारून घ्यालास. लोकाला दिसत नसल पण देव तराजू घेऊन बसलेला आहे, फसवतो कोणाला? पण लोक म्हणतात तशात लोकाला लय लोक. Maharaj एकादशीचा दिवस होता, मी एकदा संभाजीनगरला जाऊ लागलो बाबा रेल्वेनं. आता रेल्वेमध्ये म्हणलं काय खायला घ्यावं म्हणून भुईमुगाच्या शेंगा घेतल्या. खायची लाज वाटू लागली, खाव कशा. कीर्तनकाराला जपून वागावं लागते. लोक कीर्तनात काहीच बोलत नाहीत. आता कीर्तन झाल्यावर निंदा केल्याशिवाय राहत नाहीत. आता मी एवढं आरडू आरडू कीर्तन करावलं, एखाद्याला जर ज्ञान नसेल ना, ते सकाळी म्हणते रातचं Maharaj लईच आरडू लागलं रे, ते दुसरं म्हणते ते खाल्लेलं कुठं जिरवीन. हा <laughs> टोचून बोलतेत माणसं. जसं मी गाडीत बसलो, म्हणलं आता भुईमुगाच्या शेंगा खा कशा, ते पाठीमाग माणूस उभा होता, ते म्हणला Maharaj शेंगा घेतल्यात खात नाहीत. मी म्हणलं खाऊ वाटाल्यात, हे टरपल कुठं टाका? ते म्हणला पुढच्याच्या खिशात टाका ना. अरे मी म्हणलं कळत ना, कळत नाही म्हणला. मी म्हणलं कळ अजिबातच कळत नाही म्हणला. मी म्हणलं कसं काय कळत नाही? <laughs> ते म्हणला दोन घंटे झालं मी तुमच्या खिशात टाकायला लागलो, तुम्हाला कळतंय का? काय माणसं हुशार निघालीत. हा, म्हणून कर्म चांगलं पाहिजे बघा. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. क्षणिक सुखासाठी आपुल्या कुणी होतो नीती भ्रष्ट, कुणी त्यागी जीवन आपुले दुःख जरी करण्या नष्ट. सोड सोड माया सारी आहे जग हे नश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. अरे जगाला कळत नाही, जगाच्या बंधनात आपण नाहीत, पण जगाच्या मालकाच्या बंधनात आपण आहेत. ए मालिक तेरे बंदे हम, ऐसे हो हमारे करम, निकी पर चले और बदे से तले, ताकि हंसते हुए निकले दम. बड़ा कमजोर है आदमी, अभी लाखों है इसमें कमी, पर तू जो खड़ा है दयालु बड़ा, तेरी कृपा से धरती थमी. दिया तूने हमें जब जन्म, तू ही सह लेगा हम सबके गम. नेकी पर चले और बदे से तले, ताकि हंसते हुए निकले दम. ऐ मालिक तेरे बंदे हम. अ जगाच्या मालकाचं बंधन आपल्याला आहे, हे ध्यानात ठेवलं पाहिजे. विठाला विठाला. किती जरी आपल्यावर संकट आलं ना, त्या संकटामध्ये आपली निष्ठा कधी कमी पडली नाही पाहिजे. त्यातली त्यात आपला मराठवाडा साधू संतांची भूमी आहे. नामदेवराय, जनाबाई हा परिसर आहे. यांच्यावर किती संकट आले तरी त्या संकटामध्ये त्यांची निष्ठा कमी झाली नाही. अ जनाबाईवर तर सुरावळ द्यायचं ठरवलं तरी पण संकट आले, पण निष्ठा कधी ढळली नाही. अ जनाबाई एवढी भक्ती गोड केली, पहाटे चार वाजता उठवायला देव येत होता. कोणाला? जनाबाईला. हो, काय गोड संस्कृती असेल पूर्वीच्या काळामध्ये. मला वाटतंय दळणवळणाचे साधनं नव्हते, माणसाकडे एवढा पैसाही नव्हता, पण माणसं समाधानी होते. माणसं कशी होते? आज आपल्याकडे सगळं आहे, काय नाही, समाधान नाही. चेहरा पाहिला की असं वाटतंय काय दुष्काळ याच्या एकट्यावर पडला, फोडिली गोवरीन जैशी दिशे तोंडावरी. काय कमी केलंय हो देवानं? काय काय जुनी माणसं आजही सांगतात, Maharaj काय सांगा, आम्ही चौघा चौघा जणांमध्ये एक एक शर्ट घातलेला आहे, तरी पण माणसं कसे होते? समाधानी. आज आपल्याकडे सगळं आहे, समाधान हरपलंय. त्याचं एकमेव कारण आहे माणसाला एक रोग झालाय. रोग कोणता रोग? त्याचं नाव आहे हावडा. किती किती जरी देवानं दिलं तरी माणसाला कमीच वाटतंय. विठाला विठाला. पण समाधानी लोक होते पूर्वीच्या काळातले, संस्कृती गोड होती. मला वाटतंय आमच्या माय माऊलीला, माता माऊलीला पूर्वीच्या काळामध्ये जास्त कामं होते, म्हणून यांचं शरीर सुद्धा धष्टपुष्ट होतं. शरीराला व्यायाम होता, व्यायाम होता शरीराला. आता सध्याच्या काळामध्ये व्यायाम राहिला. पूर्वीच्या काळातली माय माऊली पहाटच उठायची दळायला, आणि दळायची. मला तर वाटतंय आता जात सुद्धा राहिलं राहिले का जात? आता जात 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 डबा घेऊन. पूर्वीच्या काळातल्या बायका दळीत होत्या, आता गडी दळतेत, घातला डबा की निघाला गिरणी. मग जात राहिलं नाही, आता जात जात. मला तर वाटतं इथून पुढच्या पिढीला लिहून ठेवावं लागणार आहे. जुने अवजार गेले आता. जात कशाला म्हणत होते, पाटा कशाला म्हणत होते, वरवाटा कशाला म्हणत होते, खलबता कशाला म्हणत होते, उखळ कशाला म्हणत होते, मुसळ कशाला म्हणत होते, इथून पुढच्या पिढीला आता कळणार. अहो, आताच कळत नाही हो. खेडेगावामध्ये सोडून द्या, पुणे मुंबई सारख्या मेट्रो सिटीत काहीच कळत नाही. पुण्यामध्ये मी काल्याचं कीर्तन करू लागलो आणि काल्याच्या कीर्तनात प्रसंग सांगू लागलो. यशोदा माता दह्याचं मंथन करायची, रवी डेऱ्यात टाकायची आणि रवी टाकून घुसळण करायची. मी एका पुण्याच्या बाईला विचारलं, मी म्हणलं बाई तुम्हाला रवी माहिती आहे का हो रवी? ती म्हणली हो Maharaj माहिती आहे ना, रवी आणि मी एकाच क्लासमध्ये होतो. म्हणलं ते रवी ना इकडी रवी सांगायला लागलो. विठाला हा गेला जुना काळ, जुने अवजार राहिले नाहीत. पूर्वीच्या काळातली माय माऊली स्वयंपाक करत असताना सुद्धा नामस्मरण करायची, कारण पूर्वीच्या काळातली माय काटवटीत भाकरी करीत होती. कशात? आता काटवट राहिली का माय? नाही. काट बा काय काय बायानं काटवटी कोण साड्या घेतल्या, डसू लागल्या का काटवटी तुम्हाला? काटवटी गेल्या आणि पराती आल्या. आणि ज्या ज्या बाईनं परातीत भाकर केली असं समजायचं नवऱ्याला पायाची माती खाऊ घातल्याप्रमाणे. कस काय? पूर्वीच्या काळामध्ये लाकडी काटवट होती, लाकडी काटवटीला दोन कानं होते, त्या दोन्ही कानावर बाई पाय ठेवायची आणि मधात भाकर. आता ह्या परातीत भाकरी करतात, परातीला कान असतात का माय? मग मधात पाय ठेवतान का तुम्ही? मग बाया काय करतात, त्याला दोन्ही कोण दोन पाय लावत्यात, अंगुट्याचा मळ, पायाची माती बी.
टेस्टेड
हा नवऱ्याला म्हणतात खाय माया पायाची माती. गेला आता काटवट गेली, परात आली, म्हणून त्या काटवटीला राग आला आणि त्या काटवटीनं परातीला एक लात घातली आणि तीच परात तुमच्या पोराच्या वरातीत पालती झाली, धातडांग तातडांग तातडांग. हा आणि त्याच्या तुमचे पोरं नाच. संस्कृती राहिली नाही, आता गेलं सगळं. आता लय जुना काळ सांगत नाही आपण, काही लय जुने नाहीत, पण जुन्या माणसाचं ऐकायचं नाद आहे. हा ते जुने म्हातारे माणसं म्हणते तर Maharaj आमच्या काळात बायका लाकडी बगव्यातलं कुकू लावीत होत्या, आता लाकडी बगवे राहिलेत का? आ कुकावाल्यात नाही राहिल्या. ह्या चार दोन जणी म्हाताऱ्या आता ह्या जर मेल्या मरणार नाहीत आताच.
ह्या मेल्यावर आपल्याला कुकावाली बघायला भेटायची. गेला आता कुंकावाल्या गेल्या, टिकल्यावाल्या आल्या, बाथरूम मधल्या भिंती सुवासिनी झाल्या. गेला आता गेलं. पण तुम्ही टिकलीत लावा, आमच्याच बायका लावी त्यात, तुम्हाला कुठं सांगा. पण भविष्योत्तर पुराण असं सांगतं, बाईच्या कपाळावरचा मधला भाग कधीच उघडा दिसू नये म्हणून टिकलीत लावा, पण मध्यभागी लावली पाहिजे. मी एक दिवशी माझ्या बायकोला म्हणलो, तू टिकलीत फुकीत जाय मग जराशी वरी सरक्यो, हातानं सरकत नसल तर जेसीबीच्या मुंडक्यानं सरक्यो, सरक्यो जराशी वरी. इथं लावी त्या टिकली, इथं इथं वरी काय लसूण लावायचं आहे का? हा विठाला. टिकल्यावाल्याला बोलल्यामुळं कुकावाल्या खुश झाल्या ना. कुकावाल्या मानल्या माय बरं झालं झटकीलं ह्यायला. कुकावाल्या कोणत्या धड नाहीत, ह्या कुकू लावी त्यात कुकू कोरा ह्या हौदातलं पाणी घेत्यात. केलं ना म्हातारं उष्टा. विठाला. संस्कृती टिकली पाहिजे, संस्कृतीची जोपासना झाली पाहिजे. पण पूर्वीच्या काळातल्या मायमावल्याने संस्कृती टिकवली. अ जसं जनाबाई उठवायला देव येत होता. कोणाला? जनाबाईला. पहाटे चार वाजता, जना ओठ, दळायची वेळ झाली. जनाबाई उठायच्या आणि उठल्याच्या नंतर जनाबाई जात्यापर्यंत येईपर्यंत देवानं जात पुसून काढायचं, दळणाचं टोपलं देवानं नेऊन ठेवायचं आणि निवांत येऊन जनाबाई दळू लागत होत्या. काय वैभव असल. दळता दळता नामस्मरण करायचं. कामामध्ये काम काही म्हणा राम राम, जाईल भवश्रम, सुख होईल दुःखाचे. मला वाटतंय आपल्या घरातल्या माय माऊलीनं जर स्वयंपाक करत असताना नामस्मरण केलं तर फार मोठा फायदा आहे. करणारणीला फायदा आणि खाणाऱ्याला अन्नातले दोष निघून जातात आणि ते अन्न अन्न न राहता त्याचा प्रसाद बनत असतो. पवित्र ते अन्न हरी चिंतनी भोजन. उद्यापासून एक काम करायचं आहे, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणीत म्हणीत स्वयंपाक करायचा. जोरात म्हणायला लाज वाटत असेल तर मनातली मनात म्हणा. जोरात म्हणल्यापेक्षा हृदयात म्हणलेलं त्याला लय लवकर ऐकू जाते. विठाला विठाला. हा म्हणून पूर्वीच्या काळातली माय माऊली नामस्मरण करायची. आजही जुने माणसं सांगतात, Maharaj काळ एवढा गोड होता. पूर्वीच्या काळामध्ये कोण्याही दारासमोर जर गेलात तर पहाटेच्या वेळेस जात्याचा आवाज ऐकू येत होता.
आणि जात्याच्या स्वरावर बाई गाणं म्हणालेली ऐकूयाची. तिनं जर दळणाचं टोपलं घेतलं, दळायला लागली तर तिला आपल्या माहेराची आठवण यायची हो. आणि माहेराची आठवण आल्याबरोबर दळता दळता ती माईसाठी गाणं म्हणायची. कुठं वेळ निघून जायचं तिला कळायचंच नाही. आज माहेराले जाण झाली झाली व पहाट, आली आली डोळ्या पुढे माझ्या माहेराची वाट, माझ्या माहेराच्या वाटे किती लागतील ठेसा, वाटेवरच्या दगडा तुला फुटली रे वाचा, आज माहेराले जाण झाली झाली व पहाट, आली आली डोळ्या पुढे माझ्या माहेराची वाट. पूर्वीचा काळ होता, दळता दळता Abhang ओव्या पूर्वीच्या काळात म्हटल्या जात होत्या. म्हणून जनाबाई सुद्धा म्हणायच्या, पंढरी माझे माहेर साजनी, पंढरी माझे माहेर साजनी,
पंढरी माझे माहेर साजनी, पंढरी माझे माहेर साजनी.
ओविया काढणी, ओविया काढणी, गाव किती हो पंढरी माझे
माहेर साजनी, पंढरी माझे माहेर साजनी, पंढरी माझे माहेर साजनी, पंढरी माझे साजनी.
हो, दळता दळता वेळ कुठे निघून गेला कळलं नाही. देवाला घाम यायलाय. दागिने काढे भगवंतानं जनाबाईच्या मांडी खाली ठेवले. पहाटे चार वाजले आणि काकडा सुरू झाला. उठा पांडुरंगा, प्रभात समयो पातला, समय पातला, वैष्णवांचा मेळा गरुडा पायी दाटला, काकड्याचा आवाज आल्याबरोबर देवाच्या लक्षात आला, आता जावं लागतंय, थंडीचे दिवस आहेत. जनाबाईची वाकळ खांद्यावर घेतली आणि भगवान विटेवर जाऊन उभे राहिले. पुजाऱ्यानं दरवाजा पहाटेच्या वेळेस उघडला, देवाची मूर्ती पाहिली तर एकही दागिना दिसत नाही. चोरी झाली, चोरी झाली, वाऱ्यासारखी बातमी पसरली. कधी देवाच्या दर्शनाला न येणारे माणसं मंदिरात येऊन देवाची मूर्ती पाहू लागली. मला वाटतंय अशा गोष्टीला लोकांना बोलवायची गरजच नाही. भांडणं लागल्या म्हणावं लागतंय का आमचे भांडणं बघा या. कीर्तन असल्या म्हणावं लागतंय तरी येते का नाही ह्याची गॅरंटी नाही. त्याच्यामध्ये लोकांचा बी दोष नाही. ज्ञानोबाराय म्हणले, विषय विषयाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवासी झाला. पैसे देऊन लोक पाप विकत घेतात, पण गोड परमार्थ लोकायला कडू लागतंय. याचं नाव आहे कलियुग. विठाला विठाला. त्याचं कारण आहे Maharaj, का कडू लागतंय? अंगामध्ये पाप आहे. मला सांगा, अंगात ताप जर असेल तर गोड पदार्थ कसा लागतंय? कडू लागतंय. का लागतंय? अंगामध्ये पाप आहे. तसं गोड कीर्तन कडू लागतंय. का लागते? अंगामध्ये पाप आहे. विठाला विठाला. अख्खं पंढरपूर आलं, कोण केली असेल चोरी, कोण केली असेल चोरी? त्या काळात काय सीसीटीव्ही कॅमेरे बी नव्हते. पायाजवळ पडलेली वाकळ उचलली आणि विचारलं, ए वाकळ कोणाची आहे? एक जण ओळखीलं, म्हणला Maharaj वाकळ जनाबाईची. हा, जनीची चोरी तिनं केली. अख्खं पंढरपूर जनाबाईची निंदा करू लागलं. जने लाज वाटत नाही तुला, कीर्तन करतीस, भजन करतीस, देवाची चोरी करतीस. लोक खरं काय?